हे बघा, इथे लिहिलं आहे महाराष्ट्र. आता मी महाराष्ट्रात उभा आहे आणि एका सेकंदात आपण गुजरातमध्ये जाणार आहोत. हे बघा, इकडे गुजरात. म्हणजे तुम्हाला तिकीट घ्यायचं आहे महाराष्ट्रामध्ये आणि ट्रेनमध्ये बसायला यायचं आहे गुजरातमध्ये, अशा प्रकारचं हे रेल्वे स्टेशन.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मी PRAJESH PARTE तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहे गुजरात महाराष्ट्र बॉर्डरवरती आणि इथे पाहणार आहोत एक असं रेल्वे स्टेशन जे दोन राज्यांमध्ये बनवण्यात आलं आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. छोटीशी व्हिडिओ असणार आहे, त्यामुळं शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच्या आता जाऊन सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण करणार आहोत उधना रेल्वे स्टेशनवरून, जे सुरतमध्ये येतं आणि इथून फक्त 108 किलोमीटरच्या अंतरावर Navapur railway station आहे, जे आपण आज पाहायला जाणार आहोत. आत्ता वाजले सकाळचे 7:15 आणि आपली ट्रेन असणार आहे 7:30 वाजता. ती डायरेक्ट आपल्याला नवापूरला घेऊन जाणार आहे. लांब लांबच्या ट्रेन नवापूरला जास्ती थांबत नाहीत, क्वचितच थांबतात. त्यामुळं आपण आजचा प्रवास फक्त लोकल ट्रेननेच करणार आहोत, कारण की तिथे हीच ट्रेन थांबणार आहे जी उधना टू नंदुरबार जाणारी आहे. चला आता आपल्या प्रवासाला सुरुवात करू. मित्रांनो, एक असं रेल्वे स्टेशन आपण पाहणार आहोत जे दोन राज्यांमध्ये बनवण्यात आलं आहे, म्हणजेच नवापूरचं रेल्वे स्टेशन, जे इथून म्हणजेच उधण्यापासून फक्त 108 किलोमीटरच्या अंतरावर आहे. मित्रांनो, जाता जाता एक अशी ट्रेन आपल्याला बघायला भेटले, हे बघा, जी इंडियन रेल्वेने फक्त टुरिस्टसाठी बनवण्यात आले. हे बघा, हिचं नाव आहे भारत गौरव टुरिस्ट ट्रेन, जी फक्त टुरिस्टसाठी. आणि तुम्हाला जसं फिरायचं असेल ना, पॅकेज वाईज असतं, तुम्ही पॅकेज घेऊन याच्यामध्ये प्रवास करू शकता. AC आहे, नॉन AC आहे, स्लीपर आहे. तुम्हाला जसं पॅकेज पाहिजे असेल तशा पॅकेजने तुम्ही या ट्रेनने प्रवास करू शकता. आत्ता मी बारडोलीच्या पुढे थांबलो होतो, कारण लोकल असल्यामुळे ही थांबत थांबत जाते आणि ज्या फास्ट ट्रेन आहेत ना त्यांना पुढे जाऊन देते. बघा, ही आत्ता सध्या रिकामीच चालले, कोणी नाही आतमध्ये, पण ही भारत सरकारने इंडियन रेल्वेकडून टुरिस्टसाठी खास बनवण्यात आले. बघा, चला आता नवापूरकडे निघू. मित्रांनो, जाता जाता आपल्याला एक डॅम लागणार आहे जो तापी नदीवरती बनवण्यात आले. तापी म्हणजे आपल्याला असं वाटतं की सुरतमध्येच तापी नदी आहे, पण तापी नदी ही MP मध्ये उगम पावते आणि महाराष्ट्र करून गुजरातमध्ये म्हणजे सुरतमध्ये तिचा शेवट होतो, सुरतच्या समुद्रामध्ये, डुमसमध्ये. म्हणजे 3 राज्यांचा प्रवास करून ती सुरतमधील गुजरातमधील समुद्रात विलीन होते. हा बघा, हा जो डॅम आहे ना, हा उकाई डॅम जो तापी नदीवरती बनवण्यात आले. समोरची बाजू मित्रांनो दिसतच नाही, म्हणजे ह्या बाजूचा डोंगर तुम्हाला दिसेल, पण त्याच्या समोरची बाजू आहे ना ती पूर्ण पाणी, म्हणजे असं वाटतं समुद्रच आहे की काय, एवढा मोठा हा डॅम आहे. बघा, महाराष्ट्र बॉर्डरवरती बनवण्यात आले, म्हणजे सोनगडच्या आसपास.
तापी नदी, सोनगड हा तालुका आहे आणि ह्याच तापी नदीचा ह्या पूर्ण एरियाला जिल्ह्याला नाव दिलं आहे. सुरतच जिल्हा होता हा पूर्वी, पण त्याचे दोन विभाजन म्हणजे 5-6 तालुके एक केले आणि त्याचा तापी जिल्हा बनवण्यात आला. हे बघा, हे पूर्ण उकाई डॅम आहे जो सोनगडमध्ये येतो. एवढा मोठा आहे ना मित्रांनो, पूर्ण इथपर्यंत. हा शेवटचा भाग आहे, म्हणजे मधला भाग केवढा असेल तुम्ही विचार करा. एवढा मोठा डॅम आहे आणि पूर्ण सुरतला किंवा बारडोलीला इथूनच पाणी पुरवण्यात येतं आणि पूर्ण ह्या पाण्यावरती पूर्ण सुरत जिल्ह्यातील शेती केली जाते. एवढा मोठा डॅम आहे, बारमाही शेती केली जाते इथे. चला मित्रांनो, थोड्याच वेळात आपण पोहोचलोय जिथे आज खास आपण व्हिडिओ बनवण्यासाठी आलो होतो, ते म्हणजेच नवापूर. मित्रांनो, आता आपण पास झालो आहे तापी जिल्ह्यातून नंदुरबार जिल्ह्यामध्ये, म्हणजे महाराष्ट्रामध्ये. आणि बघा इकडे तुम्हाला गुजरातीमध्ये दिसणार आहे, कारण की ही हद्द आहे ना ती गुजरातची आहे आणि आपण ज्या बाजूला चाललो आहे ती हद्द आहे महाराष्ट्राची. त्यामुळे तिकडे तुम्हाला गुजरातीत बघायला भेटेल आणि ह्या बाजूला मराठीमध्ये बघायला भेटेल. चला आता इथे ट्रेन थांबणार आहे आणि आत्ता आपली खास व्हिडिओ चालू झाली, त्यामुळे व्हिडिओ स्किप करून बघू नका. मस्त व्हिडिओ असणार आहे. एक नंबर स्टेशन आहे मित्रांनो, शांत आहे आणि पूर्ण हिरवगार तुम्हाला बघायला भेटणार. मित्रांनो, आता मी आहे महाराष्ट्रामधील नंदुरबार जिल्ह्यामध्ये आणि हा एरिया आहे नवापूर तालुका. आणि आत्ता जिथे आपण व्हिडिओ बनवण्यासाठी आलो तो आहे navapur realway station, जे आपल्या महाडपासून म्हणजेच माझ्या गावापासून लगभग 508 किलोमीटर आहे आणि मुंबईपासून 360 किलोमीटरच्या अंतरावर. चला आता थोड्याच वेळात ट्रेन थांबेल, मग आपण अशा ठिकाणी जाणार आहोत जिथे ह्या दोन राज्यांचे विभाजन होते, म्हणजेच या दोन राज्यांची सीमा आहे. असो मित्रांनो, फायनली उधण्यावरून नवापूरला आपण पोहोचलेलो आहोत आणि 3 ते 3.25 तास आपल्याला इथे यायला लागले, कारण की लोकल असल्यामुळे सर्व स्टेशन घेत येते, त्यामुळे तुम्हाला थोडा वेळ तर लागणारच आहे, कारण की पासिंग वगैरे, त्यामुळे अर्धा पाऊण तास त्याच्यातच जातो थांबण्यामध्ये. असो, जास्त काही बोलत नाही, कारण की सुरुवातीलाच तुम्हाला मी बोललो होतं की छोटीशी व्हिडिओ आपण बनवणार आहोत, त्यामुळे मी जास्त बोलणार नाही. आता डायरेक्ट आता तुम्हाला घेऊन जाणार आहे अशा ठिकाणी जिथे दोन राज्यांची सीमा बनवण्यात आली, विभाजन झालेलं आहे. मित्रांनो, असं दुसरंसुद्धा एक रेल्वे स्टेशन आहे, ते कोणतं आहे ते मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा जर माहिती असेल तर, आणि नसेल माहिती तर आपण नेक्स्ट टाईम तिथे जाण्याचा नक्कीच प्रयत्न करू. जर तुम्हाला माहिती असेल तर त्याचं नाव कमेंट बॉक्समध्ये लिहून मला नक्की सांगा की हे हे रेल्वे स्टेशन आहे जे आम्हालासुद्धा माहिती आहे. असंच आहे जसं गुजरात आणि महाराष्ट्र बॉर्डरवरती हे बनलेलं आहे रेल्वे स्टेशन, एक रेल्वे स्टेशन पण दोन राज्यांमध्ये हा बनवण्यात आलं आहे.
मित्रांनो, हे रेल्वे स्टेशन जेव्हा बनवण्यात आलं होतं तेव्हा गुजरात आणि महाराष्ट्र एक होता, म्हणजे त्यांचं विभाजन झालं नव्हतं. पण 1 मे 1960मध्ये बॉम्बे राज्याचे दोन भाग करण्यात आले, त्यामुळे विभागले गेले. ह्याचं जो मेन गेट आहे ना तो महाराष्ट्रामध्ये आहे, म्हणजे एंट्री गेट, आणि तिकीट घरसुद्धा महाराष्ट्रात आहे. बाकीचे जेवढे रेल्वेचे ऑफिस वगैरे आहेत ते हे बघा उजव्या बाजूला म्हणजे गुजरातमध्ये आहेत आणि डाव्या बाजूला तिकीट घर आहे जे महाराष्ट्रात येतं. हे बघा, आत्ता आपण मधोमध उभं आहोत. हा पिवळा पट्टा आहे ना ते या राज्यांची सीमा आहे. बघा, सीमारेषा. आता माझ्या उजव्या बाजूला महाराष्ट्र आणि डाव्या बाजूला गुजरात. हे बघा, ह्या बाजूला गुजरात आहे आणि ह्या बाजूला महाराष्ट्र. हे बघा, इथे लिहिलं आहे महाराष्ट्र. आता मी महाराष्ट्रात उभा आहे आणि एका सेकंदात आपण गुजरातमध्ये जाणार आहोत. हे बघा, इकडे गुजरात. म्हणजे तुम्हाला तिकीट घ्यायचं आहे महाराष्ट्रामध्ये आणि ट्रेनमध्ये बसायला यायचं आहे गुजरातमध्ये, अशा प्रकारचं हे रेल्वे स्टेशन आहे. बघा, पुढे लिहिलं आहे Navapur. एवढं मस्त आहे ना मित्रांनो. हे बघा, आत्ता वाजलेत 11 वाजायला आले. मी 10:30च्या आसपास इथे उतरलो होतो आणि सकाळी 7:30 वाजता बसलेलो उधन्यावरून. हे बघा, ही पुढे नंदुरबारला जाते ट्रेन, म्हणजे ही लाईन. आणि हे तुम्हाला दिसतंय ते इथलं हे तिकीट घर आहे जे महाराष्ट्रामध्ये येतं. तुम्ही तिकीट काढायला गेलात तर मराठीतच बोलणार आहेत. हे बघा, आणि इथे तुम्हाला 4 भाषांमध्ये अनाऊन्स केले जाते ट्रेन कोणती आहे, कुठे जाणार ती. हे बघा, आता आपण आलो आहे बाहेरच्या बाजूला महाराष्ट्र हद्दीमध्ये. मी तुम्हाला त्या बाजूला सुद्धा जाऊन दाखवणार आहे, म्हणजे गुजरातमध्ये सुद्धा. आपल्याला गेट हा महाराष्ट्रामध्ये लागणार आहे आणि बाकीची सर्व कामं ऑफिसची, म्हणजे तिकीट घर सोडून सर्व कामं ही गुजरातमध्ये केली जातात. हे महाराष्ट्र हद्द आहे. हे बघा, पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवतो. एक खुर्ची ठेवली ना, ही मधोमध ठेवले आणि सफेद तुम्हाला लाईन दिसते ना, ही या दोन राज्यांची सीमारेखा आहे. बघा, इकडे महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे, इकडे सरदार वल्लभभाई पटेलांचा फोटो आहे, इकडे महाराष्ट्र आणि त्यामध्ये असणारे जिल्हे, आणि याच्याच बाजूला संविधानसुद्धा लावले, भारत का संविधान. हे बघा, हे महाराष्ट्राची हद्द झाली आणि मी आता तुम्हाला त्या बाजूला जाऊन दाखवतो. हे बघा, हे सर्व तुम्हाला दिसतं ना, हे गुजरातमध्ये आहे. त्यांचे ऑफिस वगैरे, स्टेशन मास्तरांचं ऑफिससुद्धा या बाजूलाच आहे. म्हणजे तिकीट घर आणि एंट्री सोडली ना तर बाकीचं सर्व गुजरातमध्येच आहे. हे बघा, ही गावं आहेत ना, ही सर्व ह्या बाजूला आहेत गुजरातमध्ये. आणि याच्या मागून तुम्हाला सुरत धुळे हायवे बघायला भेटणार आहे, जे या रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर आहे. बघा, वडाचं झाड आहे ना, याच्याच मागे जो हायवे आहे जो सुरत नंदुरबारवरून जातो. हे बघा, नॅशनल हायवे बघा, हे ट्रक्स वगैरे तुम्हाला दिसतात ना, जर तुम्ही बाय रोड आलात ना तर तुम्हाला फक्त हाकेच्या अंतरावर हे रेल्वे स्टेशन बघायला भेटणार आहे. हे बघा, तर तेवढं मी क्लिअर दाखवू शकत नाही, माझ्या कॅमेऱ्याची पॉवर एवढी जबरदस्त नाही, म्हणजे क्लिअरिटी. असो, चला मित्रांनो, आता आपण आहोत व्हिडिओच्या शेवटला. एक छोटासा प्रयत्न मी तुमच्यासमोर घेऊन आलो होतो. जर या व्हिडिओमध्ये माझ्याकडून चुकीची माहिती किंवा चुकीचा शब्द उच्चारला गेला असेल तर मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो.
चला मित्रांनो, ही छोटीशी व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच्या आत्ता जाऊन सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.